पालिकेच्या निवडणुकीसाठी उद्धव ठाकरे गटाची या ठिकाणी रणनीती ठरलेली पाहायला मिळते. बारा मंत्र्यांवरती खास करून मुंबई महानगरपालिकेची जबाबदारी असणार आहे. मातोश्रीवरती या ठिकाणी जी बैठक झाली याच्यामध्ये ही बाब समोर येते, कसं बघताय याच्याकडे?
उद्धव ठाकरे गटाने त्यांची रणनीती काय ठेवली आहे याच्याशी खरं तर भारतीय जनता पार्टी आणि आमच्या महायुतीला तसं काही घेणं नाही आहे, कारण त्यांना ही अखेरची घरघर आहे. शेवटी महाराष्ट्रामध्ये त्यांचं झालेलं पानिपत आणि जो त्यांनी फुगा दाखवला होता महाराष्ट्रामध्ये तो नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये कशा पद्धतीने फुटला हे आपण त्या ठिकाणी बघितलेलं आहे. आणि त्यामुळे त्यांचा आता प्रयत्न आहे की ज्या आर्थिक मलई त्यांना ज्यातून आजपर्यंत त्यांनी कमवण्याचा प्रयत्न केला त्या मुंबई महापालिकेमध्ये पूर्ण भ्रष्टाचाराची बजबज करण्याचं काम ज्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या सगळ्या नेत्यांनी त्या ठिकाणी केलं, आता जर का मुंबई महापालिकेतून आम्हाला पायउतार व्हावं लागलं तर मात्र आमचा पक्ष संपून जाईल ही भीती त्यांच्या मनामध्ये आहे आणि त्यामुळे अशा पद्धतीनं काही नेत्यांना जबाबदारी देण्याचं काम त्यांनी केलं असेल. भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता हा वर्षाच्या तीनशे पासष्ट दिवस ट्वेंटी फोर बाय सेवन त्या ठिकाणी जनसेवेमध्ये स्वतःला समर्पित करून घेत असतो. आमचे मित्रपक्षसुद्धा त्याच पद्धतीनं त्या ठिकाणी काम करतायत आणि त्यामुळे आमची ही रणनीती ही वर्षासाठी कायम असते आणि त्यामुळे आम्ही त्या पद्धतीनं ऑलरेडी कामाला सुरुवात केलेली आहे. त्यामुळे त्यांनी काय केलं त्यांनी काही फार फरक पडेल असं मला वाटत नाही.
तर ठाण्यामध्ये मनसे आणि उद्धव ठाकरे सेना दोन्ही ठाकरे बंधूंनी एकत्र यावं, आमचा बाप देवेंद्र फडणवीस नाही, असे प्रकारचे होर्डिंग मातोश्री परिसरामध्ये लागलेले पाहायला मिळते.
पॉलिटिकल स्टंट करण्याचा काही लोक आता प्रयत्न करतायत, काही कार्यकर्त्यांच्या भावना तशा असू शकतील आणि फडणवीस साहेबांच्या विषयात ते आमचे बाप आहेत की नाही या विषयात काही बोलण्याची गरजच नाही. आदरणीय देवाभाऊ हे महाराष्ट्राच्या तेरा कोटी जनतेच्या हृदयात स्थान प्राप्त केलेलं नेतृत्व आहे आणि त्यामुळे जनतेसाठी पालकाच्या भूमिकेत काम करणारं ते नेतृत्व आहे, त्यामुळे ते चांगल्या पद्धतीनं काम करतायत. महायुतीचं सरकार हे गोरगरीब जनतेसाठी रोज नवीन नवीन योजना तयार करून त्यांच्या मदतीसाठी काम करत आहे. त्यामुळे या जनतेचं कल्याण व्हावं हा आमचा अजेंडा एका बाजूला आणि त्या ठिकाणी कुठल्या परिवारांनी एकत्र यावं की कुठल्या परिवारांनी एकमेकांपासून दूर जावं या विवंचनेत अडकलेली काही मंडळी आहेत, त्यांनी त्या विवंचनेत राहावं. आमचा अजेंडा क्लिअर आहे की महायुतीचं सरकार हे गोरगरीब जनतेसाठी, युवा शक्तीसाठी, मातृशक्तीसाठी, त्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू त्यांचे पुसण्यासाठी, त्यांच्या चेहऱ्यावर हास्य उमलवण्यासाठी सातत्याने काम करते, ते करत राहील.
तर मुंबई महानगरपालिका सोडून इतर महानगरपालिकांमध्ये चार प्रभाग रचना असणार आहे, कसं बघताय या समीकरणाकडे?
आपण जर व्यवस्थित पद्धतीने बघितलं तर मागच्या ज्या निवडणुका यापूर्वीच्या झाल्या होत्या त्यातसुद्धा चारचीच प्रभाग रचना ही अनेक ठिकाणी आपल्याला बघायला मिळाली आणि अनेक ठिकाणी चारच्या प्रभाग रचनेमुळे अनेक प्रभागांमध्ये अनेक चांगल्या मंडळींना त्या ठिकाणी निवडणूक लढण्याची संधीसुद्धा मिळाली. आणि जेव्हा चारचं प्रभाग रचना होते तेव्हा त्या प्रभागाचा एकंदरीत भौगोलिक विस्तार जो असतो त्याच्या कानाकोपऱ्यात न्याय देणं शक्य होतं. शेवटी नगरसेवक कशासाठी असतो तर तो जनतेच्या कल्याणासाठी असतो. जेव्हा प्रभाग मोठा आणि त्याच्यामध्ये नगरसेवकांची संख्या कमी त्यावेळेला प्रत्येकापर्यंत पोहोचणं कदाचित शक्य होत नाही आणि त्यामुळे एखाद्या प्रभागामध्ये जर काही चारची प्रभाग रचना असेल त्या ठिकाणी जनतेपर्यंत पोहोचणं सहज सोपं होईल. मला वाटतं हा चांगला निर्णय, आपण सगळ्यांनी स्वागत केलं पाहिजे.
साहेब, सध्या बघितलं तर प्रकाश महाजन आणि नारायण राणे यांच्यामध्ये वादतंत्र पेटलेलं पाहायला मिळतं. काय गंभीर?
राजकारणामध्ये काही गोष्टींचं पथ्य पाळलं पाहिजे, तर काही मंडळी त्या ठिकाणी महाजन साहेब असतील, अन्य मंडळी असतील, ती पथ्य पाळताना दिसत नाही, त्यामुळे त्या विषयात मी बोलणं उचित नाही.
अजित पवार गट आणि अ, शरद पवार गट बहुतेक एकत्र यायच्या तयारीत आहेत. तर शरद पवार गट जर अ, अजित पवारमध्ये सामील झाला तर तुम्ही त्यांना सत्तेत घेणार का?
असा विषय कुठे चर्चेत नाही, अशा विषया विषयाची फक्त कुठेतरी अफवा पसरवली जाते. आणि काल फडणवीस साहेबांनी सांगितलं की कोणाच्या मनात काय आहे ते काही त्यांच्या मनात जाऊन आम्ही बघू शकत नाही, तर त्यामुळे त्या विषयामध्ये जोपर्यंत काही ठोस आपल्या डोळ्यासमोर दिसत नाही तोपर्यंत चर्चा करण्यात काही अर्थ नाही.